जिल्हा विधी सेवा प्राधिकरण Ahmednagar आणि कौटुंबिक न्यायालय Ahmednagar तसेच कौटुंबिक न्यायालय वकील संघ Ahmednagar यांच्या संयुक्त विद्यमाने मध्यस्थी जागृती आणि सुसंवाद केंद्र मार्गदर्शन शिबिर संपन्न झाले. यावेळी अध्यक्षीय भाषणात भालेराव मॅडम, न्यायाधीश, कौटुंबिक कार्यालय Ahmednagar यांनी कौटुंबिक न्यायालयात मध्यस्थीद्वारे तडजोड झालेल्या प्रकरणांची उदाहरणे दिली, मध्यस्थीचे महत्त्व पटवून दिले, तसेच सर्वांना मध्यस्थीचा अवलंब करण्याचे प्रोत्साहन दिले आहे. यावेळी अध्यक्षस्थानी भालेराव मॅडम यांची उपस्थिती होती. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून कामगार न्यायालयाचे प्रशासकीय न्यायाधीश शरद देशपांडे, कामगार न्यायालयाचे न्यायाधीश अभिजित देशमुख, सहकार न्यायालयाचे न्यायाधीश बी एस लाखोटे, श्रीमती अलका व्ही राठोड, विवाह समुपदेशक कौटुंबिक न्यायालय, विशेष सरकारी वकील तथा कौटुंबिक न्यायालयाचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश लगड, कौटुंबिक न्यायालय वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजीराव कराळे अण्णा, तसेच कौटुंबिक न्यायालय वकील संघाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट लक्ष्मण कचरे आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी प्रास्ताविक ॲडव्होकेट एल बी कचरे यांनी केले. या प्रसंगी प्रमुख वक्ते न्यायाधीश शरद देशपांडे यांनी मेडिएशन मध्यस्थी मार्ग सुचवतो, त्यासाठी संवाद महत्त्वाचा आहे. तसेच विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट सुरेश लगड यांनी मार्गदर्शन केले की ही प्रक्रिया साठ दिवसांची असून ती कशी सुलभ आहे, या प्रक्रियेत वेळ पैसा वाया जात नाही. तसेच संपूर्ण महाराष्ट्रभर मध्यस्थी केंद्र चालू झाले आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट अनिता दिघे यांनी केले, तर आभार ॲडव्होकेट राजेश कावरे यांनी मानले. यावेळी कौटुंबिक न्यायालय वकील संघाच्या सचिव ॲडव्होकेट अनिता दिघे, खजिनदार ॲडव्होकेट राजेश कावरे, सदस्य ॲडव्होकेट शिवाजी सांगळे, बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट राजाभाऊ शिर्के, ॲडव्होकेट गिरीश कोळपकर, तसेच कौटुंबिक न्यायालयातील कर्मचारी सुधीर काकडे, सहाय्यक अधीक्षक Bagade madam, Satish Raut, Shekhar Mehetre, Dheeraj Narkhere, Jadhav madam, police कर्मचारी फाळके, भगत मॅडम यांची उपस्थिती होती. N T V news Marathi, Ahmednagar.